10 दिवस पृथ्वी तलावरती येतात आणि ज्यानं मनापासून भक्ती केली त्याची दुःख घेऊन त्याला सुख देऊन परत आपल्या मार्गाने निघून जातात. तर मित्रांनो, गणपती बाप्पाचा उत्सव चालू झालाय आणि उत्सव गणपती बाप्पाचा म्हटलं की डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते पुणे शहराचं. तो ढोल ताशांचा आवाज, तो तुताऱ्यांचा आवाज कानावरती घुमू लागतो आणि तो म्हणजे जास्तीत जास्त पुण्यामध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत, ऐकणार आहोत की पुण्यामधील मानाचे 5 गणपती कोणचे आणि गणपती बाप्पाच्या दर्शनाला तुम्ही नक्की पुण्यामध्ये जा पाहण्यासाठी तो उत्सव. सगळ्यात मान 5 गणपतीला जे असते आणि सुंदर रहस्यमय माहिती नक्की ऐका आणि त्या ठिकाणी नक्की जा आपण नतमस्तक होण्यासाठी. गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट आम्हाला शेवटी द्या. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर कसबा पेठेतील गणपती हे नाव डोळ्यापुढं येतं आपल्या. तर मित्रांनो, कसबा पेठेतील जो गणपती बाप्पा आहे तो पेशवे काळातील आहे हो. आणि या संपूर्ण पुण्याचं ग्रामदैवत म्हटलं जातं कसबा पेठेतील गणपती बाप्पाला. आणि हे जे मंदिर आहे ते शनिवार वाड्याच्या अगदी जवळ आहे, शहराच्या मध्यभागी. या गणपती बाप्पाची मूर्ती स्वयंभू आहे, कुणी तयार केली नाही. 3.5 फूट उंचीची गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आधी छोटी होती, परंतु नंतर शेंदूर लावून लावून मोठी झाली. तर मित्रांनो, हे जे मंदिर आहे ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील आहे हो. 1636 मध्ये शहाजी राजांनी लाल महाल बांधला आणि त्यावेळी त्याच्याच बाजूला मासाहेब जिजाऊंनी गणपती बाप्पाची स्थापना करून दगडी गाभारा बांधला आणि त्याच्यानंतर सभामंडप बांधला. अहो, ज्या ज्या वेळेला शत्रूवर स्वारी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज निघायचे त्यावेळेला गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायच्या पहिले आणि युद्धामध्ये विजयी व्हायचे. तर मित्रांनो, कसबा गणपतीचा जो सार्वजनिक उत्सव आहे तो 1893 साली सुरू झाला आणि याच गणपती बाप्पापासून पुण्याच्या गणपतीची विसर्जनाची सुरुवात होते बघा. ज्यावेळेला गणपती बाप्पा विसर्जन करतात त्यावेळेला याच गणपतीच्या नंतरच करतात बघा. अगदी पारंपरिक वेशभूषेमध्ये पालखी खांद्यावर घेऊन ढोल ताशांच्या गजरात लक्ष्मी रोडवरून या मूर्तीचं विसर्जन केलं जातं. तर मित्रांनो, पुण्यामध्ये गेला ना तर अवश्य जा आपण कसबा पेठेतील गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. विचार करा, छत्रपती शिवराय या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मगच पुढं जात, पण आपण तर घेतलंच पाहिजे. तर मित्रांनो, पुण्यामधील दुसरा गणपती मानाचा आणि त्या गणपतीचं नाव म्हणजे तांबडा जोगेश्वरी. आणि हा जो गणपती बाप्पा आहे बुधवार पेठेतील या गणेश उत्सवाला बाहू बेंद्रे यांनी सुरुवात केली बघा. बुधवार पेठेत गणपती हे जे मंदिर आहे ते कसबा गणपतीच्या अगदी जवळ आहे बघा, मध्यवस्तीत पितळी देव्हाऱ्यामध्ये या गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. तर पुण्यामधील कित्येक गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जात नाही, परंतु या गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातं आणि त्याच्यानंतर दरवर्षी या ठिकाणी नव्या मूर्तीची स्थापना केली जाते. तर आपण पुण्यामध्ये गेला ना तर या गणपती बाप्पाचं नक्की दर्शन घ्या. आता पुण्यातील मानाचा तिसरा गणपती आणि त्या गणपती बाप्पाचं नाव आहे गुरुजी तालीम गणपती. या गणपती बाप्पाची मूर्ती अतिशय आकर्षक आहे बघा, मूषकावरती बसलेली म्हणजे उंदरावरती. या गणपती बाप्पाची सुरुवात ही तालमीतून झाली आहे बसवायला. आता ही तालीम या ठिकाणी अस्तित्वात नाही. आणि लोकमान्य टिळकांनी उत्सव सुरू करण्यापूर्वी 5 वर्ष आधी या गणपती बाप्पाचा उत्सव सुरू झालाय असंही म्हणतात. विचार करा किती जुना गणपती बाप्पा या. या गणेश उत्सवाला 1887 मध्ये म्हणजे सार्वजनिक गणेश उत्सवाच्या अगोदर सुरुवात झाली आहे. आणि विशेष म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून या गणपती बाप्पाला ओळखलं जातं. तर मित्रांनो, एकदा तरी पुण्यात गेल्यानंतर नक्की जा गुरुजी तालीम गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, आता पुण्यामधील चौथा मानाचा गणपती आणि हा जो गणपती बाप्पा आहे तो तुळशी बागेतला आहे. तुळशीबाग सार्वजनिक उत्सव. आणि विशेष या गणपती बाप्पाचं वैशिष्ट्य मित्रांनो, सगळ्यात उंच गणपती हा. तुळशीबाग हे खरेदीचं ठिकाण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मध्यभागी गणपतीची स्थापना होती या ठिकाणी तुळशीबागेच्या. दीक्षित तुळशीबागवाले यांनी 1900 साली या उत्सवाची सुरुवात केली. मित्रांनो, असा हा गणपती बाप्पा आहे. पुण्यामध्ये गेला ना नक्की जा आपण तुळशीबागेत आणि या गणपती बाप्पाच्या पायाशी नतमस्तक व्हा. आता आपण पाहणार आहोत की पुण्यामधील पाचवा गणपती मानाचा, आणि तो म्हणजे केसरीवाडा गणपती बाप्पा. केसरी या लोकमान्य टिळकांच्या संस्थेचा हा गणेश उत्सव 1894 पासून सुरू झाला. त्यावेळी लोकमान्य टिळक विंचूरकर वाड्यात राहत होते आणि नंतर पुढे 1905 पासून टिळकवाड्यात केसरी संस्थेचा गणपतीचा उत्सव होऊ लागला. आणि याच उत्सवामध्ये लोकमान्य टिळकांची व्याख्यानं या ठिकाणी होत. हजारो क्रांतिकारक त्या ठिकाणी असत ही व्याख्यानं ऐकण्यासाठी. तर असा हा गणपती बाप्पा अतिशय महत्त्वाचा आहे या ठिकाणी बघा की या देशाला स्वातंत्र्य देण्याचं काम या ठिकाणी या भूमीतून झालेले आहे.
आणि या गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक ही पालखीतून निघते बघा. आजही मानाच्या चारही गणपती बाप्पाचं विसर्जन मिरवणूक ही लक्ष्मी रोडवरून होते, म्हणजे जातात. मात्र केसरीवाड्याच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे ते केळकर रोडवरून होतं बघा एकमेव. तर मित्रांनो, आपण पुण्यामध्ये गेला ना, नक्की जा आपण या 5 मानाच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. पुण्यामध्ये गेला तर आपल्या मुलाबाळांना नक्की सांगा या मानाच्या गणपतीविषयी माहिती. छत्रपती शिवरायांनी घेतलेल्या गणपतीचं दर्शन नक्की सांगा, कारण हेच विचार पुढं पुढं जात राहतात आणि पुढच्या पिढीला माहीत पडतात हो. माहिती जर आवडली ना तर गणपती बाप्पा मोरया अशी आम्हाला कमेंट नक्की द्या. गणपती बाप्पा सदैव तुमच्या पाठीशी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.